श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सर्व पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामी महाराजांचा आत्मा आहे आणि या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व प्रॉब्लेम दूर होणार आहेत, सर्व समस्या दूर होणार आहेत. तर हे पारायण कसं करायचं, याचं नियम काय आहेत, याच्या अटी काय आहेत आणि जर तुम्ही हे पारायण केलं तर तुम्ही कोणकोणत्या संकटातून मुक्त होणार आहात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. साऱ्या विश्वाचे असणारे ब्रह्मांड नायक हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आत्मा असलेला हा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींवर मात होणार आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तर हे पारायण का करायचं त्याच्याबद्दल अगोदर आपण पाहूया. तर बघा, हे पारायण का करायचं? जर तुम्हाला मुलं बाळ होत नसेल, संतती प्राप्तीसाठी हे पारायण करायचं आहे. लग्न कार्य घरात घडत नसेल, लग्न जुळून येत आहे पण शेवटच्या टप्प्याला लग्न मोडलं जात आहे, कर्जाचा डोंगर आहे, खूप कर्जाचा डोंगर आहे, पण बघा जर तुम्ही कष्ट केलं तरच तुम्ही त्यातून तुमची सुटका होणार आहे. पण कष्टालाही नशिबाची साथ पाहिजे, म्हणून आपल्याला या काही गोष्टी करायच्या असतात. तुम्ही जॉबला आहात, नोकरीला आहात, तुमचं प्रमोशन होत नाही, तुमचं घरदार होत नाही. मोस्ट इम्पॉर्टंट सगळ्यांचा हा प्रश्न असतो की आमचं घरदार होत नाही, तर तुमचं घर होण्यासाठी सर्वात अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणं. बघा, आपल्याला शारीरिक मानसिक खूप कष्ट असतात, खूप त्रास असतो. या त्रासातून मुक्त होण्यासाठी आपल्याला हे पारायण करायचं आहे.
तर बघा, हे पारायण करण्यासाठी आपल्याला काही नियम व अटी असतात. तर त्या नियम व अटी काय आहेत, ते पारायण कधी करायचं? बघा, तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये हे सारे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही याच्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा. तुम्ही 108 पारायण करू शकता, तुम्ही 51 पारायण करू शकता, तुम्ही 21 पारायण करू शकता. पण जर तुम्ही 108 पारायण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम दूर होणार आहे. म्हणून सांगते की 108 पारायण करा. आता 108 पारायण करायला खूप वेळ लागणार आहे. जर तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचले, बघा आपण नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय वाचतो. जर 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसाला आपलं एक पारायण होतं. जर रोज तुम्ही 7-7 अध्याय वाचले तर 3 दिवसाला आपलं एक पारायण होतं. असं करून आपल्याला हे पारायण होणं शक्य नाही, कारण आपल्याला मधल्या वेळेमध्ये कुणाचं लग्न कार्य असतं, कुणाचं विधी कार्य असतं, आपल्याला बाहेर जावं लागत असतं सारखं. त्यामुळे आपल्याला एवढं काही होणार नाही. त्याच्यापेक्षा 108 दिवसाचं पारायण करा. रोज एक पारायण करा, म्हणजे रोज 1 ते 21 अध्याय या ग्रंथाचं तुम्हाला वाचायचं आहे. तर तुम्ही असं करू शकता किंवा दिवसातलं तुम्ही 2 अध्याय म्हणजे बघा दोन पारायणं तुम्ही करू शकता. सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा. तुमची 54 दिवसात म्हणजे 1.25 महिन्यात तुमचं हे पारायण होऊन जाईल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता पारायण कधी करायचं तर बघा, तुम्हाला पारायण करायचं आहे त्याच्यासाठी संकल्प करावा लागेल. तर संकल्प कसा करायचा, तुम्हाला तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तिथं जाऊन तुम्हाला खडीसाखर नारळ ठेवायचे आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, माझी ही इच्छा आहे, माझं हे संकट आहे, माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हा संकल्प करत आहे आणि माझ्याकडून हे पारायण व्हावं अशी तुम्हाला तिथं जाऊन विनंती करायची आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता बघा, याच्या नियम व अटी, तर पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. 108 दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही. बघा, तुमच्या घरातली खात असतील, मांसाहार करत असतील त्यांना करू द्या, पण तुम्ही स्वतः मांसाहार अजिबात करायचा नाही, कारण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हे पारायण करत असतो. त्यामुळे मांसाहार कडकडीत तुम्हाला पाळायचा आहे. मांसाहार या 108 दिवसात किंवा 51-21 दिवसात तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. आता बघा, येतं ते ब्रह्मचर्य. आता ब्रह्मचर्याचं पालन ह्या 108 दिवसात नाही केलं तरी चालेल, कारण जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करून उपयोग नाही. पण ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन तुमच्याकडून होत नसेल तर त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी डोक्यावरून आंघोळ, व्यवस्थित आंघोळ करून मग तुम्ही पारायणाला बसू शकता. आता मध्ये जर मासिक धर्म आला तर या मासिक धर्मामध्ये तुम्हाला 4 दिवस तुमची सेवा स्किप करायची आहे आणि त्याच्यानंतर पुढे रेग्युलर तुमची ही सेवा तुम्हाला चालू ठेवायची आहे. आता जर मध्ये सुतक विटाळ आलं तर तुम्हाला जिथं तुम्ही सेवा थांबवणार आहात तिथेच तुम्हाला ही सेवा थांबवायची आहे, परत पुन्हा तुम्हाला ही सेवा सुरू करावी लागणार आहे. आता बघा, परान्न वर्ज्य, तुम्हाला बाहेरचं कुठंही खायचं नाही. तुम्हाला फक्त तुमच्या घरामध्ये तुम्ही कांदा लसूण खाल्लं तरी चालेल, पण तुमच्या घरामध्ये जे सात्विक अन्न तुम्ही जे शिजवणार आहात तेच तुम्हाला सात्विक अन्न तुम्हाला खायचं आहे. बाहेर कुठेही खायचं नाही. पण एखाद्या वेळेस अशी वेळ आली की नाही, इथं मला जेवण करावंच लागणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा मंत्र 3 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे आणि मग तुम्हाला तिथलं अन्न ग्रहण करायचं आहे. ह्या काही अटी आहेत, हे काही नियम आहेत आणि एवढेच साधे आणि सोपे नियम आहेत. हे नियम तुम्हाला पाळायचे आहे. जर काही आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर बघा, आपली इच्छा पण खूप मोठी असते, तशीच आपल्याला सेवासुद्धा खूप मोठी करावी लागते. आपण खूप प्रमाणात मागत असतो पण थोडक्या प्रमाणात आपण सेवा करत असतो, तर त्या सेवेचा मेवा हा आपल्याला मिळत नाही. पण आपण जर खूप सारी सेवा केली आणि आपण इच्छा पण तशीच ठेवली तर तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. स्वामी महाराज तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला या नियम व अटी काही आहेत, थोडक्या आहेत, त्या पाळणं तितकंच गरजेचं आहे. असा हा तुम्हाला पारायण बघा, हे पारायण तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण, आपल्या ब्रह्मांड नायकाचं हे आत्मा म्हणजे हा ग्रंथ जो आहे तो त्यांचा आत्मा आहे आणि हा आत्मा म्हणजे हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे. रोज एक ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. जर तुम्ही 108 पारायण केलीत, बघा तुम्ही 51 करू शकता, 21 करू शकता, 108 करू शकता, पण जर तुम्ही 108 पारायण केली तर तुमच्या आयुष्यातील ज्या काही त्या समस्या संपणार आहेत, तुमची जी काही मोठी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होणार आहे. त्याच्यासाठी 108 पारायणाची सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. ज्याला कोणाला शक्य नाही त्यांनी 21 दिवसाची सेवा केली तरी चालेल. या 21 दिवसात तुमची जितकी श्रद्धा असेल, जितका विश्वास असेल तितकी ती तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. काही जणांची बघा एकदाच म्हणजे 21 दिवसाचं पारायण ते करत असतील पण त्यांची श्रद्धा इतकी असेल तर त्यांची एका दिवसात त्यांची ती इच्छा पूर्ण होत असते. इतकं या ग्रंथामध्ये ताकद आहे. त्यामुळे तुम्ही हा ग्रंथ सगळ्यांनी नक्की वाचा, याचं पारायण करा. तुमच्या ज्या काही मनातल्या इच्छा असतील त्याच इच्छा सर्व पूर्ण होणार आहेत.
तर बघा, असा हा ग्रंथ आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि हा ग्रंथ तुम्ही स्वतःही वाचा आणि तुमच्या जवळपास जर कोणाला प्रॉब्लेम असेल किंवा जर कोणाला काही खूप संकटे असतील तर त्या संकटांसाठी तुम्ही हा ग्रंथ त्यांना वाचायला सांगू शकता. त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कारण दुसऱ्याचं चांगलं बघितलं की आपलं आपमत चांगलं होत असतं. त्यामुळे कधीही दुसऱ्याचं वाईट बघू नका, कर्म चांगली करा आणि तुम्ही कर्म चांगली केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.